गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नमस्कार, मी मीनाक्षी घोडके, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत एसटी बसमधील पाकिटमार महिला टोळीला गुन्हे शाखेचा चाप. 3 महिला आरोपी अटकेत आणि तब्बल 4,12,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. पुणे शहरातील एसटी बसमध्ये गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या खिशावर हल्ला मारणाऱ्या तिन्ही महिला चोरट्यांना अखेर गुन्हे शाखेच्या युनिट 4 पथकाने गजाआड केले आहे. या आरोपी महिलांकडून तब्बल 4,12,234 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांच्या विरोधात भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार प्रवीण राजपूत आणि संजय आडारे यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वाकडेवाडी PMT बस स्टॉपवरून 3 महिला पाकिटमार थांबल्या असल्याची माहिती मिळताच पथकाने तत्काळ छापा टाकून या महिलांना ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपींची नावे पुढीलप्रमाणे: आशा देवीदास लोंढे, वय 60, राहणार लोणी काळभोर, पुणे. रेखा मनोहर हातागळे, वय 34, राहणार सदर पुणे. हेमा दिगंबर हातागळे, वय 41, राहणार पुणे. चौकशीत या महिलांनी नाशिक ते इस्लामपूर या एसटी प्रवास दरम्यान मोरेबाग ते मांगडेवाडी बसमध्ये एका महिलेची पर्स चोरल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून रोख 1000 आणि सोन्याचे दागिने असा एकूण 4,12,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी भारती विद्यापीठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक 476/2025 भादवी कलम 379 अन्वये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, उपपोलीस आयुक्त गुन्हे निखिल पिंगळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 विजय कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या सूचनेनुसार पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदुम यांच्या पथकाने ही यशस्वी कारवाई केली. प्रवीण राजपूत, हरीश मोरे, एकनाथ जोशी, संजय आढारी, प्रवीण भालचिम, विठ्ठल वाव्हळ, भरत गुंडवाड आणि मयुरी नलावडे यांचा विशेष सहभाग राहिला. एसटी बसमध्ये प्रवास करणाऱ्या नागरिकांनी आपल्या मौल्यवान वस्तूंवर लक्ष ठेवणं अत्यावश्यक आहे, कारण चोरटे सतत संधीच्या शोधात असतात. अशाच गुन्हे उघडकीस आणणाऱ्या आणि जनतेला सतर्क करणाऱ्या बातम्यांसाठी पाहत राहा गुन्हेशोध न्यूज नेटवर्क. मी होते मीनाक्षी घोडके. पुढच्या भागात पुन्हा भेटूया. तोपर्यंत सावधान राहा आणि सुरक्षित राहा.